घेतलाय. अंगणवाडी आशा सेविकांना महिन्याला 15,000 रुपये देण्याचा निर्णय आपण घेतला.
सर्व आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक, मदतनीस यांच्यासाठी किती आनंदाची बातमी आहे सांगा बरं मला. मुख्यमंत्र्यांनी स्वतः या ठिकाणी पगारवाढीची घोषणा केलेली आहे. तुम्ही म्हणाल की गटप्रवर्तक, मदतनीस यांचं तर नावच नाही व्हिडिओमध्ये, पण मी तुम्हाला सांगतो, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांची पगार वाढली म्हणजे त्यांच्यासोबत गटप्रवर्तक आणि मदतनीस यांचीसुद्धा पगार वाढतेच. त्याच्यामुळं तुम्ही काळजी करण्याचं काम नाही. उदाहरणार्थ बघा, ज्यावेळेस आपण शिक्षकांचा पगार वाढतो तर त्यावेळेस शाळेमधल्या सर्व कर्मचाऱ्यांचा पगार हा वाढत असतो. त्यामुळं गटप्रवर्तक आणि मदतनीस यांचासुद्धा पगार वाढणार आहे. आम्ही जे गुरुजन चॅनलवरती वारंवार सांगत होतो की अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांचा पगार हमखास वाढणार म्हणजे वाढणार, ही बातमी 200% खरी ठरलेली आहे. सरकार कोणाचंही येऊ द्या, महाविकास आघाडीचं आलं तरी हरकत नाही, सरकार महायुतीचं आलं तरी हरकत नाही, किंवा महाराष्ट्रामध्ये कधी काय घडेल काही सांगता येत नाही. त्यामुळे ह्यांच्या व्यतिरिक्त कुणाचंही सरकार आलं तरीसुद्धा आशा सेविका, अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक आणि मदतनीस यांचा पगार हमखास वाढणार म्हणजे वाढणार. तशा प्रकारची तरतूद, तशा प्रकारची सोय, तशा प्रकारचा इरादा, तशा प्रकारचा मनसुबा हा प्रत्येक सरकारचा असणार आहे. कारण की ग्रामीण भागामध्ये सर्वात जास्त काम करणारं जर कोणी असेल, शहरी भागात सर्वात जास्त काम करणारं कोणी असेल तर ह्या दोघीच आहेत. त्याच्यामुळं पगारवाढ होणार म्हणजे होणारच.